मित्रांनो, आपण कोकाटे हदगाव या ग्रामीण भागामध्ये आज आलेलो आहोत. या ठिकाणी एक विद्यार्थिनी भेटलेली आहे आणि तिच्याशी मी चर्चा केली, परंतु तिची आज ते कोणत्या वर्गात आहे बेटा तू?
सातवी.
हां, सातवीच्या वर्गामध्ये, पण तिचे स्वप्न खूप मोठे आहेत. बरं, नुसते स्वप्न मोठे नाही तर तिचं जे काही निकाल आहे काय, तो निकाल पण खूप चांगल्या पद्धतीचा आहे.
अरे थांब. काय रे?
ज्या विषयामध्ये आपले विद्यार्थी इंग्लिश आणि गणित याच्यामध्ये नापास होत असतात सर्रास आपले मराठी विद्यार्थी, परंतु ही जी विद्यार्थिनी आहे हिला गणित हा विषय खूप आवडतो आणि इंग्रजी पण आवडते. बघा, ग्रामीण भागातली, हिला ट्युशन नाही, काही नाही काय, परंतु हिला गणित आणि इंग्लिश हा विषय खूप आवडतो. आज आपण तिच्याशी चर्चा करणार आहोत. बेटा, तुझं नाव काय?
सर्वज्ञ रामचंद्र वाघमारे.
हां, सर्वज्ञ रामचंद्र वाघमारे. कोणत्या वर्गात आहे बेटा?
सातवी.
आणि तुझी शाळा कोणती आहे? मराठी मीडियम आहे की इंग्लिश मीडियम आहे?
मराठी मीडियम.
हां, बघा मित्रांनो, ही सगळ्यात महत्त्वाचं आहे की मराठी मीडियमची आहे आणि हिला इंग्लिश आणि गणित हा विषय आवडतो आहे. तर हिनं गणितामध्ये आतापर्यंत पैकीच्या पैकी मार्क घेतलेले आहेत काय, आणि इंग्लिशमध्ये पण खूप चांगली आहे. तर हिच्याशी चर्चा करत असताना तिनं असं म्हटलं की मला क्लास वन अधिकारी व्हायचं आहे. आज तुम्ही पाहत असताना की आपले बरेचसे मुलं 10वी होतात, 12वी होतात, 15वी होतात, परंतु त्यांना नेमकं माहीत नसते की आपल्याला नोकरी कोणती लागणार आहे आणि आपल्याला काय करायचं आहे. पण ही आज सातवीच्या वर्गात आहे आणि ही म्हणते की मला क्लास वन अधिकारी व्हायचं आहे. बरं बेटा, क्लास वन अधिकारी म्हणजे नेमकं कोणतं पद असतं?
ते पद म्हणजे भारतामधलं टॉपचं पद असतं, म्हणजे ज्याला आपण कलेक्टर म्हणतो, IAS म्हणतो, या मराठीमधून भारतीय प्रशासकीय सेवा पण म्हणू शकतो.
बघा मित्रांनो, आज सातवीची विद्यार्थिनी क्लास वन अधिकारी, IAS अधिकारी काय पद असतं याबद्दल तिला आजच जाणीव आहे. म्हणजे तिचं ध्येय काय पुढचं काय आणि तिला कोणत्या मार्गानं प्रवास करायचा आहे, कोणत्या मार्गानं वाटचाल करायची हे याच्यातून दिसतं. तुला काय IAS अधिकारी व्हायचं का?
हो.
तर यासाठी नेमकं कोणते विषय तुला परिपक्व पाहिजेत बरं?
मला बुद्धिमत्ता, मॅथ, इंग्रजी, जास्त करून बुद्धिमत्ता पाहिजे.
बघा, सातवीच्या विद्यार्थ्यांना ग्रामीण भागामध्ये बरेचसे अशी अवस्था आहे की मराठी पुस्तक वाचता येत नाही काय, हे मी बरेचसं पाहिलेलं आहे विद्यार्थ्यांकडून, कारण त्यांना शाळेशी आणि याच्याशी काही संबंध नसतो. ही सरकारी शाळेत आहे, मराठी मीडियमला आहे, परंतु हिचं ध्येय पाहून मला खूप बरं वाटलं की ही म्हणती की मला IAS अधिकारी व्हायचं आहे. बरं, IAS अधिकारी झाल्यानंतर काय याच्यासाठी जी परीक्षा द्यावी लागती ती कोणती परीक्षा द्यावी लागती ती तुला माहीत आहे का?
हो.
कोणती द्यावी लागती?
UPSC.
वा वा वा. बघा मित्रांनो, UPSC परीक्षा कोण घेते बरं बेटा?
UPSC परीक्षा म्हणजे प्रत्येक दरवर्षी म्हणजे भारतात सगळ्या भारतात एकदाच परीक्षा होते ती म्हणजे.
क्या बात आहे. बघा मित्रांनो, ही आपल्याला फक्त सामायिक परीक्षा आणि घटक चाचण्या ह्या माहीत होत्या. मी सातवीला असताना माझी स्वतःची कंडिशन आहे काय, परंतु ही म्हणते UPSC परीक्षा म्हणजे जी भारत सरकार घेतं, केंद्र सरकार घेतं आणि त्याच्यातून क्लास वन अधिकारी निवडत असतात, ती परीक्षा हिला द्यायची. आणि ती परीक्षा कशासाठी द्यायची तर तिला क्लास वन अधिकारी व्हायचं आहे. आणि हे विशेष म्हणजे ग्रामीण भागातली, ग्रामीण भागात असून सुद्धा तिचं ध्येय किती उंच आहे काय. आता हिच्या इथं लाईट नव्हती, आता लाईट आलेली, कारण थोडासा पाऊस झाला तर लाईट जाते इथली काय. आणि आता ही लाईट आलेली, पण हिचं ध्येय खूप मोठं आहे. आणि असे जर विद्यार्थी, तुला मार्गदर्शन कोणा सांगितलं बरं की क्लास वन अधिकारी झालं पाहिजे? हम्म?
मला जास्त करून मार्गदर्शन, मला जेव्हा मी सहावीत होते ना तेव्हा मला एक शिक्षक होते, त्यांचं नाव घुले सर आहे.
हम्म.
त्यांच्या तोंडातून सहज IAS नावाचा एक शब्द निघाला. मी त्यांच्याशी महिनाभर त्यांना बेजार केलं होतं, सर IAS म्हणजे काय, सर IAS म्हणजे काय.
हम्म. <laughs> हा हा हा.
त्यांनी मग एक घंटा बसून माझी चर्चा केली की ती IAS म्हणजे एक मोठं पद असतं, असं असतं. मग त्याचा मला छंद लागला.
म्हणजे खरंच या मुलाचं कमाल करायला पाहिजे. आमच्या कानाहून आमच्या तोंडातून किती वेळेस असे शब्द गेले असतील, पण आम्हाला त्याचं महत्त्वच कळलं नाही काय. आणि म्हणून आज आमची हे झालेले आहे. पण मला खूप अभिमान वाटते की सातवीच्या वर्गातली विद्यार्थी आज IAS व्हायचं स्वप्न पाहते काय. तर तू बरं आतापर्यंत तुझ्या शाळेच्या व्यतिरिक्त कोणकोणत्या परीक्षा दिलेल्या आहेत?
मी शाळेच्या व्यतिरिक्त म्हणजे असं जास्त करून परीक्षा दिलेल्या नाहीत. आता
नाही म्हणजे ही जी सामायिक असती आणि द्वितीय सत्र, प्रथम सत्र आणि द्वितीय सत्र याच्या व्यतिरिक्त काही स्कॉलरशिप?
नवोदय स्कॉलरशिप, GS main ते सगळे म्हणजे जेवढ्या पहिली ते सातवीपर्यंत जेवढ्या परीक्षा आहेत तेवढ्या मी दिलेल्या आहेत.
वा वा. बघा मित्रांनो, तिनं जी काही शाळाच्या व्यतिरिक्त असतात स्कॉलरशिपची असन, त्याच्यानंतर नवोदयची असन. आता नवोदयची ही जी परीक्षा असते ही सुद्धा केंद्र सरकारचीच असते.
हो.
आणि त्याच्यात बुद्धिमत्ता हा विषय त्याच्यात असतो काय. आणि त्या बुद्धिमत्ता विषयाच्या माध्यमातून त्या मुलांची बुद्धी, बौद्धिक क्षमता तपासली जाते. आणि जे विद्यार्थी नवोदयाला पास होतात त्यांना 12वीपर्यंत CBSEचं शिक्षण फ्री असतं काय. तरी ही विद्यार्थिनी जी आहे ही त्याची तयारी करते, ही अभिमानाची गोष्ट आहे काय. तर भविष्यात जर तुला समजा IAS झाल्याच्या नंतर काय काम करावं लागतं याबद्दल काही कल्पना आहे का बरं? समजा तू IAS झालीस, हां, तर त्यावेळेस तुला कोणते कामं करावं लागतात?
म्हणजे ज्या जिल्ह्यात आपले पोस्ट झाली आहे त्या जिल्ह्यात सगळी सुव्यवस्था, शांतता व त्या जिल्ह्यातले सगळे ग्रामीण भागातले शिक्षण ते कसं आहे, आणि म्हणजे मेन म्हणजे सगळ्या पोलीस स्टेशन तिचे सगळी माहिती आपल्याकडे असते.
बघा मित्रांनो की ह्या मुलीला नुसतं ध्येयच नाही, तर ही काय म्हणते माहिती आहे का, IAS अधिकारी झाल्यानंतर तिला काय काम असतात हे सुद्धा तिला माहीत आहे. काय बरं बेटा, नेमकं IAS अधिकारीच होण्याचं का तू निवडलं बरं?
कारण कारण असं छोट्या मोठ्या पोस्ट तर सगळेच करतात, जसं नर्स, पोलीस, पण असं काहीतरी मोठं म्हणजे एक समजा दुसरे मोती कसे वेगवेगळे असतात, त्याच्यातला एकच हिरा असं कसं वेगळा दिसतो तसं बनायचं आहे.
कारण काय असेल बरं? <laughs> हां हां, क्या बात आहे. बघा मित्रांनो, आज आपण बरेचसे पोलीस होण्यासाठी 10 लाख दे, 5 लाख दे, तलाठी होण्यासाठी 15 लाख दे, काय पेपर फोड, हे कर ते कर काय, परंतु असं जर उच्च ध्येय ठेवलं आपण तर निश्चितच मला वाटतं येणारी पिढी, येणारे जे हे आहेत, हे खरंच खूप सक्षम राहतील आणि देशाला अशाच विद्यार्थ्याची गरज आहे. कारण जे IAS अधिकारी होतात हे काही साधारण असे कॉपी करून होता येत नाही, तिथं फक्त वेळ आणि बुद्धी लागते आणि जे असे हे असतात खरोखर अभ्यास करून होतात तेच देशाला पुढे नेतात. बरं बेटा, एखाद्या IAS अधिकाऱ्याचं नाव तुला माहीत आहे का एखाद्या?
IAS सृष्टी देशमुख, नागार्जुन, विश्वास नागरे पाटील.
हां, सुरेश. हां, अरे वा वा, विश्वास नागरे पाटील. मित्रांनो बघा, म्हणजे आज मी या कोकाटे हातगाव या ग्रामीण भागात आलेलो आहे आणि इथं मला ही विद्यार्थिनी भेटलेली आहे. हिच्याशी सहजच तिचं चालणं, बोलणं किंवा राहणीमान पाहून मला थोडंसं वेगळं वाटलं की ही ती शहरी भागातली आहे, परंतु ही ग्रामीण भागात असून तिचे स्वप्न उच्च आहेत. तिला ध्येय काय साध्य करायचं आहे, ते ध्येय साध्य केल्यानंतर काय काम करावं लागते हे सुद्धा मला माहिती आहे. एवढंच नव्हे तर IAS अधिकाऱ्याचं तिला नावंसुद्धा माहीत आहेत. काय की त्याच्यामध्ये तिनं विश्वास नागरे पाटील हे IAS अधिकारी आहेत, खरोखर खूप प्रामाणिक आहेत. तर अशा व्यक्तीचं तिनं तिला आज सातवीला असताना माहीत आहे. खरोखर तिची बौद्धिक क्षमता वाखाणण्याजोगी आहे. आणि बेटा, आता तुझं जे शिक्षण आहे, आता पुढचं शिक्षण तुला कॅम्प्युटरबद्दल काही माहिती आहे का?
हो, म्हणजे कॅम्प्युटर मी एवढं शिकले नाही आहे, पण मला कॅम्प्युटरमधले थोडे डिटेल माहिती येतं.
हां, आहेत का? तर म्हणजे एकूणच जरी आज ग्रामीण भागात ही राहत असली तरी हिला जे काही शहरी भागामधलं वातावरण असतं तसं तिनं इथं तयार केलेलं आहे. तिच्या आईवडिलांनी त्याला मदत केलेली आहे आणि वातावरणसुद्धा घरामध्ये शांत ठेवलेलं आहे. बघा, तुम्हाला इथं काही TV वगैरे दिसत नाही आहे. हा तिचा छोटा भाऊ आहे. हां, आणि एकदम शांतपैकी आहे. आणि मित्रांनो, ही तुझं नाव सांग बेटा.
सर्वज्ञ रामचंद्र वाघमारे.
सर्वज्ञ रामचंद्र वाघमारे.
ही कोकाटे हातगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणचे आज आम्ही इथं आलेलो आहे.
परतूर. परतूर. जालना.
आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतो, ही माझी भाची आहे. काय मला सुद्धा खूप बरं वाटलं की माझ्यासुद्धा बौद्धिक क्षमतेपेक्षा काय हिची बौद्धिक क्षमता आज सातवीमध्ये असताना एवढी आहे. कारण क्लास वन अधिकारी होण्यासाठी जी काही स्पर्धा परीक्षा द्यावी लागते. बेटा, तुला स्पर्धा परीक्षेबद्दल माहिती आहे का?
हो.
हो, कोणत्या कोणत्या स्पर्धा परीक्षा आहेत?
जसं की UPSC, MPC, जी, नीट अशा वगैरे वगैरे परीक्षा असतात.
अजून? हां हां, वा, क्या बात आहे मित्रांनो. म्हणजे आणि ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये माहिती आहे का बेटा तुला किती विद्यार्थी बसतात?
हो, एक
कारण ही जी परीक्षा असते बेटा, ही परीक्षा टोटल देशामध्ये वन टाईम, एकाच वेळी, एकाच दिवशी आणि एकच पेपर असतो का, याच्यात लाखो मुलं बसत असतात.
हो.
म्हणजे विचार कर की जसं की आता नीटचं तू नाव घेतलंस, गेल्या वर्षी ह्या नीटला 22 लाख विद्यार्थी बसले होते आणि जागा किती होत्या?
हं.
फक्त 57,000. काय म्हणजे 21,43,000, 47,000 मुलांचं भवितव्य टांगतीला असतं, त्यातले फक्त 57,000 लागतात. मग याच्यामध्ये तू टिकशील असं तुला वाटतंय का?
मेहनत केल्यावर कोणी पण टिकतं.
क्या बात आहे. <laughs> म्हणजे त्या याच्यामध्ये जाण्यासाठी सुद्धा हिची मेहनत करण्याची तयारी आहे. खरंच मित्रांनो, मला अभिमान वाटते की अशी हुशार आहे आणि विशेष म्हणजे मला याचा जास्त अभिमान वाटते की माझी भाची आहे. मी माझी भाची आहे म्हणून हिचा इंटरव्ह्यू घेत नाही काय, परंतु हिचे जे काही स्वप्न आहेत काय, हे तिच्या वयाच्या मानानं खूप आहेत. आज 15वी झालेल्या मुलांना सुद्धा बऱ्याचशाला माहीत नसतं की IAS काय आहे, क्लास वन अधिकारी कशानं होतं आहे काय. ही ग्रामीण भागातली मित्रांनो. काय खरंच बेटा, तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुला शैक्षणिक जी काही हे लागन मदत, त्याच्यासाठी तू मला कधी बी संपर्क कर, मी तुला जे लागन ते द्यायला तयार आहे काय. परंतु आज जी तू मला मुलाखत दिलेली काय, ही मुलाखत आता ही 7 वर्षाची आहे मित्रांनो. आता क्लास वन अधिकारी होता होता हिला 22 वर्ष जाणार आहे काय. तर ही मुलाखत तुला माझ्या चॅनलवर कायम राहील काय. आणि मित्रांनो, ही मुलाखत तिला कायम तिची आठवण करून देईन की मला क्लास वन अधिकारी व्हायचे काय. तर निश्चितच हे मित्रांनो तिचे वडील आहेत रामचंद्र वाघमारे, हे पोलीस पाटील आहेत. तर पाटील साहेब, शैक्षणिक क्षेत्रामध्ये केलेली गुंतवणूक ही नेहमीच फायद्याची असते.
बरोबर.
तुम्ही शेतात गुंतवणूक करा, शेअर मार्केटमध्ये करा, सोन्यात करा, यापेक्षा सगळ्यात जास्त जी काही गुंतवणूक आहे शिक्षणात केलेली कधीच वाया जात नाही. तर असे हिचे वडीलसुद्धा सुशिक्षित आहेत, गावचे पाटील आहेत आणि विशेष म्हणजे माझे भाऊजी आहेत. बघा मित्रांनो, आता लाईट गेलेली आहे, म्हणजे ग्रामीण भागातली कशी अवस्था आहे तुम्हाला सगळा अंधार दिसत असेल.
म्हणजे आज आम्ही इथं आलेलो आहे, एक 10 मिनटं फक्त पाऊस पडला आणि लाईट जायला चालू झालेलं आहे. अशा ठिकाणी सुद्धा विद्यार्थी किती मेहनत घेतात, किती हे असतात.
बॅटरी द्या. बॅटरी द्यावं ते मोबाईल बॅटरी सापडे.
परंतु इथे शासनाची एक मेन आहे की लाईट येत नाही. आलेली लाईट कधी जाईल सांगता येत नाही आणि कधी येईल हे पण सांगता येत नाही. काय तेव्हा काही लाईट गेलेली आहे, 3-4 वेळेस आतापर्यंत लाईट गेलेली आहे. तर अशा विद्यार्थ्यासाठी शासनानं काहीतरी करावं काय, जेणेकरून ग्रामीण भागातले जे काही हिरे आहेत काय, हे हिरेसुद्धा चमकायला वाव भेटल काय. तर असो, आज लाईट गेलेली आहे तरी आपण भविष्यात हिच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊ आणि लाईट गेल्यामुळं आपली मुलाखत थांबवू.